गव्हाची कुरडई करत असताना बऱ्याच जणांना ती जमत नाही किंवा त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात चिकाच्या किंवा पाण्याचं प्रमाण कमी होतं किंवा चिक खूप पातळ होतो. तर आज आपण अचूक प्रमाणामध्ये 2 किलो गव्हाच्या पासून मस्त पांढऱ्या शुभ्र हलक्या फुलक्या आणि 4 पट फुलणारी गव्हाची कुरडई कशी बनवायची ते बघणार आहे. तुम्ही जरी ही कुरडई पहिल्यांदा करणार असाल तरीसुद्धा तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. इथे खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स नक्की फॉलो करा म्हणजे तुमची कुरडई अजिबात चुकणार नाही. तर तुम्ही बघू शकता पांढऱ्या शुभ्र आणि 4 पट फुलणारी ही ते गव्हाच्या कुरड्या आहेत 2 किलोच्या तयार झालेल्या आहेत. अतिशय खमंग आणि खुसखुशीत गव्हाची कुरडई लागते. फक्त प्रमाण जर अचूक असेल तर आपली कुरडई अजिबात चुकत नाही. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. येथे मी मोजून 2 किलो हे गहू घेतलेले आहेत. नेहमी आपण चपाती किंवा पोळीसाठी वापरतो तेच गहू घेतलेले आहेत. शक्यतो गहू हा जुना असावा, यामुळे चिकाचं प्रमाण जास्त पडतं किंवा चीक जास्त निघतो. तर इथे ते हे 2 किलो गहू मी घेतले होते, ते स्वच्छ निवडून घेतले होते. आता हे गहू मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. याच्यामध्ये जर पावडर वगैरे लावलेली असती त्यामुळे ते धुवून घेणं गरजेचं असतं. अशा प्रकारे चोळून चोळून मी हा 2 पाण्याने गहू येथे धुवून घेतलेला आहे, बघू शकता. आता जास्त चीक निघण्यासाठी येथे मी खूप महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगते. आता एका डब्यामध्ये आपण हे गहू भरून ठेवायचे. रोज सकाळी संध्याकाळी अशा 2 टायमिंगला गव्हामधलं पाणी बदलायचं. 3 दिवस आपल्याला हे गहू भिजवून घ्यायचे आहेत आणि तिन्ही दिवस आपल्याला 2 टाईम पाण्याच्यामधलं बदलायचं. यामुळे काय होतं, गव्हाची कुरडई छान लागते किंवा वास देखील याचा उग्र येत नाही. आणि हा डब्बा आपल्याला उन्हात ठेवायचा आहे. यामुळे काय होतं तर गहू छान फुलतात आणि चिकाचं प्रमाण पण देखील वाढतं. यामुळे गव्हाचा डब्बा आपण ज्यावेळेस गहू भिजू घालतो तो उन्हात ठेवायचा आहे 3 दिवस. आपल्याला 3 दिवस त्याच्यामधलं पाणी बदलत राहायचं आहे. आता गहू बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं, 1 इंच तरी वरती पाहिजे, कारण गहू भिजल्यानंतर ते फुगतात. त्यासाठी आता ह्याच्यामध्ये पाणी घालून मी 3 दिवस हा डबा बाहेर ठेवला होता आणि रोज पाणी सकाळ संध्याकाळ बदलत होते. तुम्ही बघू शकता गहू किती छान भिजला आहे आणि किती छान फुलले देखील आहे. बघू शकता चीक मी तुम्हाला दाखवून दाखवते किती छान चीक हा निघतोय, म्हणजे अगदी परफेक्ट आपला गहू इथे भिजलेले आहेत. आता याच्यातलं पाणी आता काढून मी टाकणार आहे. असं मी 3 दिवस हे केलं होतं. 3 दिवसानंतर याच्यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि चिकामध्ये परत एकदा पाणी ओतून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मग अशा प्रकारे धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडे थोडे गहू घालून घ्यायचे आहेत आणि 1 ते 2 चमचेच फक्त पाण्याच्यामध्ये घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर पाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि मग आपल्याला चीक ज्यावेळेस आपण पिळून काढतो त्यावेळेस खूप वेळ लागतो. बघू शकता मी अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालून हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. गहू छान भिजला की याच्यामध्ये एकही गहू राहिलेला नाही, अगदी बारीक छान झालेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण मी इथे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यातला आपला चिक हा दाबून दाबून काढायचा आहे.
तर अशा प्रकारे मी संपूर्ण याच्यातलं चीक हा दाबून दाबून काढून घेणार आहे. नंतर आपल्याला अजून एकदा हे धुवून याच्यातलं देखील आपला चीक काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण मी दाबून याच्यातला चीक काढलेला आहे. तर बघू शकता. नंतर तर राहील हा चीक जो होता तो आपल्याला एका पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे किंवा गाळून घ्यायचा आहे. एका वाटीने मी सगळा हा चीक गाळून घेत आहे. काय होतं गाळून घेतल्यामुळं वर जे राहिलेलं असतात गहू बारीक केलेले ते परत आपल्याला त्याच्यातले दाबून चीक काढून घ्यायचा आहे. जेवढं आपण चीक गाळून घेईल तेवढ्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होतात आणि जर गाळायला जर कंटाळा केला तर मग कुरडया लालसर रंगाच्या होतात. जेवढ्या तुम्हाला पांढऱ्या शुभ्र गव्हाची कुरडया हवी आहे तेवढ्या आपण 3-4 वेळा चीक हा गाळून घ्यायचा आहे. सुती कपड्याने देखील एकदा गाळून घ्यायचा. यामुळे काय असतं, वरती जो चोथा असतो बारीक तो निघतो आणि गव्हाची कुरडई पांढरी शुभ्र होते. बघा अशा प्रकारे मी गाळून घेतलेला आहे आणि आता हा बाजूला ठेवते गाळून घेतलेला. आणि ज्यावेळी आता आपण दाबून काढलं होतं तो चोथा परत एकदा याच्यामध्ये मी पाणी घालून हा देखील आता आपल्याला छान चुरून घ्यायचा आहे आणि पिळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पण भरपूर चीक राहतो, पहिल्याच वेळेस त्याच्यातलं संपूर्ण चीक निघत नाही. यासाठी आता आपल्याला हा चांगला चोळून किंवा चुरून घ्यायचा आहे आणि याच्यातला देखील दाबून दाबून अशा प्रकारे चीक काढून घ्यायचा आहे. या चोथ्याच्या आपण कुरड्या किंवा छान सालपापड्या देखील घालू शकतो. आता हा चोथा काढून झालेला चीक आणि पहिला चीक हा मी गाळून घेतलेला आहे आणि आता अजून एकदा गाळून घेत आहे. इथे एक डब्यालाच मी कापड बांधलेला आहे आणि सुती कपडा आहे हा. आणि आता त्याच्यामध्ये थोडं थोडं ओतून हा संपूर्ण चीक हाताने किंवा चमच्याने ढवळून गाळून घ्यायचा आहे. सुती कपड्याने चीक गाळून घेतल्यामुळे कुरड्या खरंच खूप पांढऱ्या शुभ्र होतात. आणि जर सुती कपडा नसेल तर घरामध्ये एखादा गमजा असतो तो देखील वापरला तरीसुद्धा चालेल. फक्त थोडं थोडं घालून घ्यायचं आणि हाताने मिक्स करून गाळून घ्यायचं, म्हणजे पटपट गाळलं जातं.
करायचंय म्हणलं काय करायचं?
आणि आता हा चीक आता आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. याच्यावरचं जे निथळ किंवा पाणी असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांचा चिकाच्या कुरड्या करत असताना चीक खूप पातळ होतो किंवा घट्ट होतो. ते म्हणजे वरचं जे पाणी काढतो ते काढून झाल्यानंतर चीक किती आहे हे आपल्याला मोजणं गरजेचं आहे. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. त्यापेक्षा एखादं फुलपात्र कमीच ठेवताना बरोबर ठेवायचं, जेवढा चीक आहे तेवढं, पण त्यातलं एखादं फुलपात्र काढून घ्यायचं आहे. वरून आपण पाणी घालू शकतो, पण पातळ झाल्यानंतर आपल्याला काहीच करता येत नाही. बघा मी चीक सगळा काढून घेतलेला आहे. एका भांड्याने चीक हा मोजून घेतलेला आहे. आता हे ते खूप महत्त्वाची टिप्स आहे. जेवढा आपला गव्हाचा चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. जर इथं चूक झाली, पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर चीक पातळ होतो आणि कमी पडलं तर घट्ट होतो आणि गुठळ्या तयार होतात. तर आता मी ते ज्या भांड्याने आपलं चीक मोजून घेतलं होतं त्या भांड्यानेच पाणी घातलेलं आहे आणि या पाण्याला खळखळून आपल्याला उकळी काढायची आहे. आता पुढे एक खूप महत्त्वाची टिप्स मी सांगणार आहे. जर चीक पातळ होऊ नये यासाठी आता झाकण ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी काढून घेणार आहे.
पाण्याला छान उकळी फुटलेले आहे. आता आपण ज्या भांड्याने चीक मोजून घेतला होता त्यातलं एक फुलपात्र पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त नाही. अगदी चिका एवढंच पाणी आपल्याला ठेवायचं, त्यातून एक फुलपात्र काढून घेतलेलं आहे आणि एक धार लावायची चिकाला आणि एका लाटण्याने एकाच दिशेने फिरवून घ्यायचं आहे आणि थोड्या अंतरावर चिक धरायचा आहे. असं केल्यामुळे चिकाच्या गुठळ्या तयार होत नाही, चिक पातळ होत नाही, चिक घट्ट होत नाही. एखाद्या वेळेस चिक थोडासा घट्ट झाला तर वर आपण ते जे एक फुलपात्र गरम पाणी काढलं होतं ते घालू शकतो, पण चिक पातळ झाल्यानंतर काही करता येत नाही. बघा अशा प्रकारे वर चिकाची धार धरायची आणि एकाच हाताने एकाच दिशेने लाटण्याने फिरवून चिक हा हटून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे चिक अजिबात पातळ होत नाही किंवा याचं पाणी प्रमाण कमी किंवा जास्तसुद्धा होत नाही आणि जास्त गुठळ्या होत नाही, तर आपल्याला जास्त हा चीक हटूनसुद्धा घ्यावा लागत नाही. एकटा असेल घरात तरी तुम्ही एखाद्या फक्त मुलांकडून चिकाची धार लावून चीक ओतून घेऊ शकता आणि एकटाच तुम्ही हा कुरडा देखील करू शकता. बघू शकता चीक हा मी 20 ते 22 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. ते खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर चीक छान नाही शिजवून घेतला किंवा पटकन आपण चीक कुरड्या करून घेतल्या तर कुरड्याच्या तुकडे पडू शकतात किंवा त्या छान येऊ शकत नाहीत. यासाठी 22 ते 25 मिनटं चीक छान बारीक गॅसवरती शिजवून घेणं गरजेचं आहे. चुलीवर करत असाल तरीसुद्धा बारीक ह्याच्यावरती 20 ते 25 मिनटं हा चीक शिजवून घेणं गरजेचं आहे. हाताला अशा प्रकारे लागतो का चेक करायचं, म्हणजे परफेक्ट आपला चीक हे ते शिजलेला आहे. आता याची कुरडाई मी तुम्हाला घालून दाखवणार आहे. गरम पातेलं मी बाहेर घेतलेलं आहे आणि एका शेवग्यामध्ये कुरडाईची चिपळी लावून याच्यामध्ये हा चीक भरून दाखवणार आहे. बघा आता तुम्हाला जर कुरडाई खूपच बारीक ह्याच्यामध्ये हवी असेल तर तुम्ही बारीक चिपळी लावू शकता, मोठ्या आकारात हवी असेल तर मोठ्या. तर आमच्या घरामध्ये मोठ्या आकारात किंवा मोठ्या ह्याच्यामधली कुरडाई खायला आवडते, नाजूक कुरडाई खायला नाही आवडत, तर मी मोठ्या आकारामध्येच ह्या कुरडाई करून घेत आहे. बघा नाजूक शेव असते त्यापेक्षा थोडीशी मोठी. तर बघू शकता मस्त चीक तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण अगदी योग्य पडलेलं आहे, कुठेही कमी पडलेलं नाही, गाठी तयार झालेल्या नाहीत, गुठळ्यासुद्धा तयार झालेल्या नाहीत. तुम्ही कुरडाई बघत असाल तर पांढरी शुभ्र तर झालेली आहे आणि मस्त कुरडाई तयार झालेली. मी एकटीच कुरडाई घालते. तर अशा प्रकारे थोडं पाण्याचा हात लावून हा गरम असताना चीक भरून घ्यायचा, लगेच झाकण झाकून ठेवायचं, म्हणजे गरम आहे तोपर्यंत आपले भरभर भरभर ह्या कुरड्या घालून घ्यायच्या. मग यामुळे पटपट चीक आपल्याला जातसुद्धा नाही आणि कुरड्या छान तयार होतात. तर मस्त आपल्या त्या कुरड्या ते तयार झालेल्या आहेत, बघू शकता. 2 किलो गव्हाच्या कुरड्या अगदी पांढऱ्या शुभ्र, कुठेही गुटळ्या किंवा गाठी तयार झालेल्या नाही, चिकाचं प्रमाण योग्य आहे, पाण्याचं प्रमाण योग्य आहे. इथे खूप महत्त्वाची टिप सांगितलेली, तुम्ही फॉलो करा, नक्की तुमच्या कुरड्या अगदी परफेक्ट जमतील. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल. आजचा व्हिडिओ मनापासून जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू सगळ्या छानशा वाळवणीच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.